विशेष मोहिमेदरम्यान आरोग्य पथकांनी प्रयत्नपूर्वक लसीकरणाचे प्रमाण वाढविले, मात्र संपूर्ण लसीकरण होणे अत्यावश्यक असून पथकांनी जोरदार प्रयत्न करावे असे निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी धामणगाव रेल्वे येथे दिले. जिल्हाधिकारी कौर यांनी सोळा डिसेंबर रोजी धामणगाव रेल्वे तसेच कौंडण्यपूर येथे भेट देऊन लसीकरण मोहीम, महसूल यंत्रणेची कामे, समृद्धी महामार्गाची कामे आदींचा आढावा घेतला. यावेळी उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी, डॉक्टर नितीन व्यवहारे, तहसीलदार प्रदीप शेलार यांच्यासह गटविकास अधिकारी, महसूल अधिकारी, कर्मचारी, तालुका आरोग्य यंत्रणेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयाला भेट देऊन महसूल विषयक कामांचा आढावा घेतला. त्यांनी अशोकनगर येथील लसीकरण केंद्राला भेट देऊन आरोग्य पथकांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की मोहिमेत पथकांनी हिरिरीने लसीकरणाचा टक्का वाढविला हे निश्चितच प्रशंसनीय आहे. अद्यापही कोविडचे रुग्ण आढळणे, ओमायक्रॉनचा राज्यातील प्रादुर्भाव आदी बाबी पाहता संपूर्ण लसीकरण ही काळाची गरज आहे. त्यामुळे मोहिमेचा जोम कमी होता कामा नये. जिल्हाधिकाऱ्यांनी धामणगाव तालुक्यातील आसेगाव येथे भेट देऊन समृद्धी महामार्गाच्या कामाची पाहणी केली. संरक्षित भिंतीमुळे पारंपरिक वाटांमध्ये अडथळे आल्याच्या तक्रारी आहेत. त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांच्या वहिवाटीसाठी निर्माण करण्यात येत असलेल्या अंडरपासेस व पर्यायी रस्त्यांच्या कामाची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी कौंडण्यपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी विकास आराखड्यातील कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांशीही संवाद साधून विविध बाबींची माहिती घेतली. Vidarbha news bureau, Amravati.